नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मुळ्यांच्या डिंगरीची भाजी. आमच्याकडे काही भागात शिंगऱ्यासुद्धा म्हणतात. मुळ्याच्या शेंगांना डिंगऱ्या किंवा शिंगऱ्या म्हणतात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे डिंगऱ्या, कोथिंबीर, कुटलेले आले जिरे लसूण, तेल, मीठ, लाल तिखट, थोडा मसाला, धने पावडर, जिरे, मोहरी, हळद, हिंग. एका कढईत तेल गरम करायला ठेवू. नंतर त्यात मोहरी, कुटलेले आले जिरे लसूण, हिंग टाकून चांगले परतून घेऊ. नंतर त्यात मुळ्याच्या डिंगऱ्या टाकून चांगले परतून घेऊ. नंतर त्यात हळद, धने पावडर, लाल तिखट, थोडा मसाला टाकून चांगले परतून घेऊ. शेंगा चांगल्या परतून झाल्यावर त्यात कोथिंबीर, मीठ टाकून चांगले परतून घेऊ व भाजीवर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे चांगली शिजवून घेऊ. भाजी शिजत आली की त्यात थोडा दाण्याचा कूटही टाकावा. ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते. हिवाळ्यात ती चवीलाही छान लागते.
भाजी चांगली शिजून झाली आहे, ती आता आपण एका भांड्यात काढू. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.